बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झालाय. उद्धव ठाकरेंकडून या स्मारकाच्या कामाची पाहणी देखील करण्यात आली आहे. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झालाय. तर बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाची पाहणी Uddhav Thackeray त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांच्याकडून करण्यात आली. दोन हजार सव्वीस पूर्वी बाळासाहेबांच्या स्मारकाचं उद्घाटन होणार असं यावेळी पत्रकार परिषदेमध्ये Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
ती खबरदारी घेणं आणि त्याच्यानंतर ही वास्तू उभी करणं हे फार जिकरीचं काम होतं. म्हणून मी आर्किटेक्ट आभा लांबा आणि टाटा प्रोजेक्ट या कंपनीला धन्यवाद देतोय की त्यांनी अत्यंत देखणं असं काम वेळेमध्ये टप्पा एक पूर्ण करून दिलेलं आहे. साहजिकच आहे, चार भिंती किंवा नुसता पुतळा म्हणजे स्मारक होत नाही. टप्पा दोनचा जे जे काम आहे त्या कामाला आता सुरुवात होईल.
समाजात असेल, राजकारणात असेल, जे योगदान आहे ते आता पुढच्या दुसऱ्या भागात येणार आहे. पहिला जो भाग होता, पहिला जो टप्पा होता, आजचं जे आर्किटेक्चरचा पार्ट होतं ते पूर्ण झालेलं आहे आणि ते आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व सन्मान्य नेत्यांना, लोकप्रतिनिधींना मीडियाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर आणत आहे. कॉन्टेंटचा जो भाग आहे, जे काही डिस्प्ले होणार आहे, तो दुसरा टप्पा असेल, त्याचं काम लवकरच सुरू होईल आणि जसं देसाई साहेबांनी सांगितलं की पुढच्या सहा महिन्यात आपण तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सहा ते आठ महिने लागतील.